नमस्कार सर्वांना स्वागत आहे तुमच्या ॲक्टिव पूजामध्ये मी पूजा आज आपण इंस्टंट नाश्ता बनवणार आहोत ते पण अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये फक्त आपण तीन साहित्य वापरून हा नाश्ता बनवतो आहे तरी ते पाहू शकतात किती मस्त मऊ जाळीदार लुसलुशीत असा हा नाश्ता तयार झालेला आहे खायला खूप चविष्ट आहे तर आपण बऱ्याच वेळेस बेसनचा ढोकळा बनवतो किंवा रव्याचा बनवतो तर आपण ना आज बेसन आणि रवा मिक्स करून यापासून ढोकळा बनवणार आहोत तर अतिशय मस्त मऊ लुसलुषित जाळेदार असा सॉफ्ट स्पॉन्जी हा ढोकळा तयार होतो तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया सगळ्यात अगोदर मिक्सरचा भांड्या घ्यायचे आणि त्यामध्ये मी अर्धा पेला रवा घेतला आहे तर हा बारीक रवा आहे जाड असेल तरीसुद्धा चालेल कारण आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत तरी ते अर्धा पेला रवा घेतला आहे त्याच प्रमाणामध्ये अर्धा पेला बेसन टाकून घ्यायचे तर आपण सर्व प्रमाण पेल्याने घेणार आहोत मोजून तुम्ही कोणतीही एखादी वाटी किंवा छोटा डबा वगैरे सेट करून घेऊ हो शकतात आता यामध्ये आपण अर्धा पेला दही टाकून घेऊयात याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया तर आपण अर्धा पेला दही टाकलेलं आहे तर हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाहीये तर मी इथे आता अर्धा पेला पाणी टाकून घेते लागलंच तर आपण परत टाकू शकतो अर्धा चमचा साखर टाकूया आणि आता हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात तर साखर टाकल्यामुळे डोकळ्याची चव खूप छान लागते आता हे सर्व मिक्सरवरती बारीक करायचे तर पाणी आपण अर्धा पेला टाकलेलं आहे आणि परफेक्ट असं पाणी झाले कारण आपण दहीसुद्धा अर्धा पेला टाकलेलं आहे त्यामुळे पाण्याची जास्त गरज पडत नाही आणि हे मिश्रण खूप पातळ करायचं नाही आता हे सर्व मिश्रण आपण एका छोट्या टोपामध्ये काढून घेऊयात आता याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचे आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून जे आपण जेवणामध्ये तेल वापरतो फोडणीसाठी ते तेल टाकायचे तेलामुळे ढोकळा घशात दाटल्यासारखा होत नाही आणि मस्त मऊ जाळेदार असा बनतो खायलासुद्धा घशात अडकल्यासारखं वाटत नाही किंवा कोरडं कोरडं होत नाही तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे तर तुम्ही पाहू शकता अशी याची थिकनेस ठेवायची आहे आता तेल तर आता हे सर्व चांगलं मिश्रण मिक्स करून घेतले आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात त्याला तेल लावून घ्यायचे तर मी ते एका वाटीमध्ये हा ढोकळा बनवून घेणार आहे तर तेल लावून अगोदरच घ्यायचे सोडा येऊन टाकण्याच्या अगोदर आणि पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवायचे ढोकळा शिजवण्यासाठी तुम्ही केकटीनमध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये किंवा असं वाटी खोलगट जी असेल ना त्यामध्ये सुद्धा बनवू शकतात किंवा अशा ह्याच टोपामध्ये सुद्धा बनवला तरीसुद्धा चालेल आता आपण इथे अर्धा चमचा इनो टाकून घेऊया आणि हे मिक्स करूया तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवलं असेल ढोकळा तर एक इनोचं पॅकेट वापरलं तरीही चालेल आपण फक्त एक पेला रवा अर्धा पेला आणि बेसन अर्धा पेला असं एक पेला प्रमाणात मिश्रण घेतले त्यामुळे अर्धा चमचा इनो टाकलेला आहे सर्व आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच या वाटीमध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचे ज्या वाटीला आपण तेल लावून ठेवलेलं ला, आहे त्याच्यामध्ये सर्व मिश्रण टाकायचे आणि ही प्रोसेस पटकन करायची आता आपण वाटीला थोडंसं टॅप करून घेऊयात म्हणजे यामध्ये काही बबल असतील ते निघून जातील वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊया तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा स्किप करू शकतात तर इकडे पाणीसुद्धा चांगलं उकळेलं आहे तर असं पाणी पहिलंच पाच मिनिट उकळून घ्यायचं म्हणजे ढोकळा चांगला शिजला जातो चा आता इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेते त्यामध्ये रिंग ठेवली आहे त्यावरती ताट ठेवलं आणि मग वाटी ठेवून आता हा ढोकळा आपण मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायचं आहे दहा मिनिट शिजल्यानंतर चेक करायचं जर तुम्हाला ओलसर वाटला तर आणखीन पाच मिनिट शिजवून घ्यायचं तर इथे आता गॅसची फ्लेम मिडियम केली आहे आणि हा ढोकळा शिजतोय तर साईडला आपण आता तडका करून घेऊयात तर एका छोट्या टोपामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण पाव चमचा मोरे टाकून घेऊयात मोहरे छान फोटो द्यायची आणि नंतर जिरे टाकायचे आहेत जिरेसुद्धा चांगले फुलले की यामध्ये कडीपत्ता टाकून घेऊयात तरी ते मी तीन हिरव्या मिरच्या अशामधून काप करून मोठ्या मोठ्या कट करून घेतलेत ते टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकायचे आता याच्यामध्ये एक चमचा साखर टाकूया तर तिखट खट आणि गोड असा आपण हा तडका बनवून घेतला आहे तर साखर विरघळीपर्यंत हे पाणी उकळवून घेऊया आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आहे तर इथे आपण हे पाणी व्यवस्थित उकळवून घेतले साखर विरघळी आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत गॅस बंद केलेला आहे तिखट गोड आपली फोडणी तयार आहे आणि इकडे डोकळासुद्धा चांगला शिजलेला आहे गॅस बंद करून घेतला आहे मी तुम्ही पाहू शकतात मस्त असा जाळीदार हा ढोकळा बनला आहे छान फुगून वरती आलेला आहे तर आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि छान हा फुगला गेलं आहे पहा तर आता हा मी थंड करून घेतला आहे आणि तुम्हाला दिसत असेल साईडने याच्या अशा कडा सुटतात पहा थंड झाला हा ढोकळा आपोआप व्यवस्थित कडा मोकळ्या होतात याच्या तर आता आपण काय करूया चाकून याच्यानं असा एकदा कडा मोकळ्या करून घेऊयात म्हणजे व्यवस्थित हा ढोकळा निघला जाईल तर थंड झाला की व्यवस्थित ढोकळा निघला जातो अजिबात वाटीला चिटकत नाही आणि शिजवताना एक काळजी घ्यायची की पाणी चांगलं कडकडीत कर उकळलेलं असावं गरम झालेलं असावं म्हणजे ढोकळा तेवढाच चांगला शिजला जातो तर पाहू शकतात अजिबात वाटीला ढोकळा चिकटलेला नाही आहे व्यवस्थित क्लीन निघालेला आहे आणि मस्त फुगलाय पहा एकदम फ्लफी बनला तर एकदम स्पॉन्जी असा आपला इथे ढोकळा तयार झाला आहे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवला तरीसुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवा एकदम परफेक्ट शंभर टक्के हा ढोकळा बनणार आहे तर आता आपण कापून घेऊयात तर तुम्हाला चौकोणी त्रिक त्रिकोणी कसं आवडत असेल तसं तुम्ही कापून घेऊ शकतात तर तुम्हाला कापताना समजत असेल किती भारी हा जाळेदार ढोकळा बनला आहे तर आता आपण याला कापून घेतले आणि आपण जो तडका बनवून घेतला आहे तो याच्यावरती टाकून घेऊयात तुम्हाला तडका आवडत नसेल तर तुम्ही असंच हे हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकतात खूप छान लागतो तर आता हा ढोकळा कापून घेतला तर थोडंसं असं मी लांब करून घेते म्हणजे व्यवस्थित आजपर्यंत याच्या फोडणी जाईल आणि खायला स्वादिष्ट असा हा ढोकळा लागेल तर ती खडगोड हे पाणी मी याच्यावरती टाकून घेते तुम्ही पाणी न टाकता फक्त तडका जरी याच्यावर टाकला तरीसुद्धा चालेल वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया तर मस्त असा आपला इथे ढोकळा अगदी पंधरा मिनटात तयार झाला आहे जास्त काही याला साहित्यसुद्धा लागत नाही आहे किंवा वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त काही भांडीसुद्धा भरत नाही आहेत तर वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाक टाकली आहे झटपट आपला एकदम स्पॉन्जी फ्लफी मऊ लुसलुशीत जाळेदार नाश्ता तयार झाला आहे दिसतो आहे ना भारी तुम्हाला मी एक पीस काढून दाखवते आणि तोडूनसुद्धा दाखवते बघता क्षणी कोणालाही हा ढोकळा आवडेल एवढा भारी झालेला आहे एक पहा किती स्पॉन्जी बनलाय पहा तर छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायचा ढोकळा बनवताना त्यामध्ये आपण एनो सोडा टाकला की लगेच मिश्रण मिक्स करायचं आणि शिजण्यासाठी ठेवायचं त्यावेळेस पाणीसुद्धा चांगलं उकळेलं असावं आणि ढोकळा एकदा शिजायला ठेवला की दहा ते बारा मिनिट तरी त्याला उघडून पाहायचं नाही म्हणजे ढोकळा चांगला शिजला जातो त्यामध्ये अजिबात हवा जात नाही बाहेर त्याच्यातली आणि ढोकळा एकदम परफेक्ट बनतो त्यामुळे अजिबात उघडून पाहायचं नाही तरी ते पाहू शकतात मस्त असं आपण इथे ढोकळा ताटामध्ये काढून घेतला आहे शेजन चटणी किंवा सॉसबरोबर हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात तुम्हाला मी एक तोडून दाखवते हे पहा तुम्हाला बघताना समजत असेल की कि किती भारी हा ढोकळा बनला आहे की नाही एकदम भन्नाट रेसिपी आणि तेही कमी साहित्यात तयार त्या होते कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो आपण फक्त बेसनचा ढोकळा असो किंवा रव्याचा ढोकळा असो त्याचीसुद्धा रेसिपी सेपरेट म्हणजेच फक्त ढोकळ्याची फक्त रव्याची असे ढोकळे बनवलेले आहेत त्याच्यासुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे तुम्ही त्यासुद्धा पाहू शकतात पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च केलं की के तुम्हाला सर्व रेसिपी मिळून जातील तर अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवली आहे कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट शेअर करा आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय